वाव, फक्त 250 रुपयाला हा मुखवटा आहे. वाव, डोळे खरंच बोलके आहेत आणि डोळ्यांमध्ये तुम्ही बघता अगदी जिवंतपणा आहे. तर क्राऊनवाली तुम्ही बघू शकता गौरी खूप सुंदर आणि एकापेक्षा एक आहेत. अगदी 200 रुपयापासून हे मुखवटे स्टार्ट होतात. अगदी सुंदर आहे आणि ग्लॉसी फिनिशिंगमध्ये आहे आणि आपल्या गौरी अगदी जिवंत आणि बोलक्या स्वरूपाच्या दिसणार आहेत. हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही पाहत आहात lokmat sakhi. गौरी गणपतीच्या शुभप्रसंगी आपल्या घरात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येणाऱ्या गौरी गणपतींच्या सणांसाठी आणि त्यासाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी आपण सुरू केलेली आहे. आणि आज आपण खरेदी करणार आहोत गौरीसाठी लागणारं साहित्य आणि त्यासाठी मी तुम्हाला अशा दुकानात घेऊन जाणार आहे जिथे तुम्हाला गौरीचे सुंदर सुंदर मुखवटे मिळणार आहे, गौरीचे साचे मिळणार आहे, गौरीच्या तयार साड्यासुद्धा मिळणार आहेत. आणि याही व्यतिरिक्त इथे तुम्हाला फक्त फायबर आणि POPचेच नाही तर लाकडी साचेसुद्धा मिळणार आहे. चला तर मग बघूया त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्राईसमध्ये आणि कोणत्या साईजमध्ये या वस्तू मिळतात. पण ही शॉप आहे कुठे, तर तुम्ही गिरगावला आलात तर ठाकूरद्वार रोडवर तुम्हाला यायचं आहे आणि विनय हॉटेलच्या अगदी अपोजिटला श्री बालाजी ड्रेसवाला या नावाची ही शॉप आहे. चला बघूया. चला तर मी सध्या आहे श्री बालाजी ड्रेसवाला या शॉपमध्ये आणि तुम्ही बघू शकता एकापेक्षा एक सुंदर असे गौरींचे मुखवटे इथे लागलेले आहेत आणि यांच्याकडे गौरींच्या तयार साड्या तर मिळणारच आहे, शिवाय गौरी गणपतीसाठी लागणारे फेटे सुद्धा यांच्याकडे मिळणार आहे आणि इथे असलेल्या संपूर्ण वस्तूंची माहिती आपल्याला देणार आहे दीपक. खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार नमस्कार.
तर आपण कुठल्या मुखवट्यापासून सुरुवात करतोय?
सगळ्यात कमीतले चालू करूया आपण.
ओके, चालेल चालेल.
हे जे तुम्ही बघताय, हे जे लहान शेर आहेत, हे तुम्हाला पडणार 200 रुपयाला पर पीस, फक्त 200 रुपयाला.
ओके, फक्त 200 रुपये. बरं, आणि हे आपलं होलसेल रेटमध्ये की रेट?
तुम्हाला रिटेलमध्ये होलसेलचा भाव देणार आहे मी.
वा, खूपच सुंदर. तुम्ही बघू शकता अगदी छोट्या साईजपासून हे मुखवटे आहे आणि ग्लॉसी फिनिशिंगमध्ये आणि मॅट फिनिशिंगमध्ये सुद्धा आहेत आणि साईज छोटा आहे. तुम्हाला त्याच्यापेक्षा आणखी मोठे साईज हवे असतील तर इथे भरपूर अशी व्हेरायटी आहे. आणि हे याचे 200 रुपये प्राइस आहे ना?
200 रुपये प्राईस आहे.
ओके
आणि मग इथे आलेत की तुम्हाला हे 2 पीस 250मध्ये भेटणार.
ओके. हा कुठला पॅटर्न आहे?
बघा, हे खरं सांगितलं म्हणजे हे जो लाकडाचा आपला जुना मॉडेल होता ना, त्याचाच सारखा हे आहे.
ओके
कारण तेव्हा लाकड लहान असायचं, पातळ असायचं बॉडी, म्हणून त्या हिशोबाने ना तेव्हा हे लोक हे वापरायचे.
ओके ओके. आणि हे आत्ता कुठलं मटेरियल आहे?
हे POP आहेत, हे तुम्हाला POP मध्ये पण भेटणार आणि फायबरमध्ये पण भेटणार.
POP मध्ये. ओके, फायबरमध्ये पण मिळेल.
नुसतं एवढंच डिफरन्स आहे की थोडासा कॉस्ट फायबरमध्ये वाढतं.
ओके, तर हा तुम्ही बघू शकता POPचा मुखवटा आहे आणि हा सर्वात छोटा साईज आहे.
सर्वात छोटा साईज आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही पातळ बॉडी असतात, लहान बॉडी असतात, कापड बॉडी झाली, त्यांना सगळ्यात सुटिंग, कापडी बॉडीला सगळ्यात सुटिंग बॉडी चेहरा आहे,
ओके, कापडी बॉडीला वगैरे आपण लावू शकतो. वाव, तर तुम्ही बघू शकता असे सुंदर रेखीव असे मुखवटे आहे आणि याला दागिन्यांमध्ये तुम्ही फक्त नथ परिधान करून देऊ शकता.
नथ परिधान करू शकतात. येस,
आणि हे फक्त 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर जसं त्यांनी सांगितलं रिटेल मध्ये तुम्हाला होलसेलचे भाव लागणार आहेत आणि अगदी स्वस्त आणि मस्त खरेदी तुम्ही करू शकता. आणि त्याच्यानंतर हे सुद्धा आहे जे मांगटिकावाले आहेत, जसं हे सिंगल बिंदी आहे, हे मांगटिकावाले मुखवटे आहेत.
200
जसे हवे तसे तुम्ही अगदी छोट्या साईजपासून घेऊ शकता. त्याच्यानंतर त्यांनी हे दाखवलेत ज्याच्यामध्ये तुम्हाला मुकुटवाले मिळतात.
मुकुटवाले, हे तुम्हाला 250ला पडणार.
वाव, फक्त 250 रुपयाला हा मुखवटा आहे. आणि असे रेखीव आहे आणि जसं आधी सांगितलं की ग्लॉसी आणि मॅट फिनिशिंगमध्ये तुम्ही बघू शकता. हा पण मुखवटा तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर आहे आणि ग्लॉसी फिनिशिंगमध्ये आहे आणि छान कोरीव काम त्याच्यावर केलेलं आहे. आणि याला सजवायची गरज नाही, तुम्ही फक्त नथ घालून दिली तरी अगदी तुमची गौरी तयार होते.
ह्याच्याच मध्ये मॅटचं मटेरियल
हा मॅट फिनिशिंग आणि ग्लॉसी फिनिशिंगमध्ये फरक तुम्ही बघू शकता.
सगळं म्हणजे तुम्हाला मॅट आणि ग्लॉसीचं ऑप्शन भेटणार 300 रुपयाला.
ओके, आणि हा फक्त 300 रुपयाला. खूपच मस्त आणि बजेट फ्रेंडली खरेदी तुम्ही इथे करू शकता.
आता हे तुम्हाला भेटणार, ह्याच्यामध्ये तुम्हाला मुकुटवाले आणि विदाऊट मुकुटवाले, जे वेणी आपण म्हणतो ना तशी, हे तुम्हाला पडणार 350ला.
ओके, हां, 350ला. वाव, हे मुकुटवाले तेच आहे ना, ते सेम?
ह्याला पण ह्याच तो सेमच आहे, नुसतं थोडंसं त्याच्या चेहऱ्यामध्ये गोल चेहरा आहे आणि तो स्ट्रेट फेस आहे, तेवढा डिफरन्स आहे.
ओके ओके, वा, हे गजऱ्यामध्ये आहे. आणि जसं सांगितलं हे बघा, तुम्हाला सजवलेले हवे असतील मुखवटे तर अगदी सजवलेले आहे, फक्त नथ परिधान करून द्यायची आहे. आणि ग्लॉसी आणि मॅट फिनिशिंग दोन्हीमध्ये हे मुखवटे तुम्हाला मिळत आहेत आणि हे फक्त 350 रुपयाला.
350ला
आणि हा साईज सेम आहे का?
सेम आहे.
ओके,
हे तुम्ही 4 फुटापर्यंत पण गौरीला चेहरा यूज करू शकता तुम्ही.
गौरीला लावू शकतो. ओके, आणि ह्या कुठला वेगळा पॅटर्न आहे? तोच आहे, हा ग्लॉसी.
सेमच आहे तो, ह्या मॅट आहे, ह्या ग्लॉसीमध्ये आहे,
त्याच्यानंतर मोठा साईज, सगळे सेम.
सेम. हे पूर्ण सेमच स्लॉट आहेत.
ओके
350ला तुम्हाला पूर्ण, हा पूर्ण रॅक आम्ही तुम्हाला 350ला
ओके, आणि हे पूर्ण मटेरियल POP आहे.
सिंगल पीस POP आहेत. ह्याच्यामध्ये आता फायबर येणार आहेत.
ओके, POP चे जे मुखवटे असतात आपण किती वर्ष चालवू शकतात ते?
तुम्ही जनरली ना ज्यांना 3 वर्ष वापरायचे मग ते लोक विसर्जन करतात, मग ती 3 इयर्स is चांगलं एक पिरियड आहे.
ओके, हां,
पण काय होतं ना त्याच्यामध्ये की ह्याला खूप काळजी घ्यावं लागतं तुम्हाला.
ओके. आणि फायबरचं किती वर्ष आपण?
फायबर तुम्ही 5 वर्ष 10 वर्ष वापरा, 5 वर्षांनी मी तर सांगतो परत कलर करायला घ्या, मग त्याचा अजून कलर वाढेल.
ओके, हो, वा,
म्हणजे फायबर तो you can use up to 10-15 years, you won't have to see. आता हे तुम्ही बघताय तिथे अमरावती पॅटर्न, सगळ्यात फेमस पॅटर्न.
फेमस.
हे लहान चेहरे आहेत, ते तुम्हाला पडणार 450ला,
ओके, 450ला एक.
450ला एक.
ओके,
ह्याच्यामध्ये असं आहे की तुम्ही कानाला
ज्वेलरी वगैरे परिधान करून देऊ शकतो.
ज्वेलरी आणि वरती मांग टिकासाठी पण एक होल दिलाय.
वा वा, छान. आणि गजरे वगैरे तुम्ही लावू शकता छान याला वेणीला.
गजरे वगैरे तुम्ही लावू शकतात मागे. आणि मग जर तुम्हाला घुंगट काढायला वरती हे जर घ्यायचं आहे मग त्याला पण तुम्ही लॉक करू शकता, ते टक करू शकता तिकडे.
ओके. टक करू शकता. ओके, छान. तर हे अमरावती पॅटर्नमध्ये मुखवटे आहेत, तुम्ही बघू शकता.
लहान साईज आहे.
आणि हा छोटा साईज आहे. इथे खडीवाले आणि असे छान सुबक असे हसऱ्या चेहऱ्याचे जे मुखवटे आहेत. तर याच्यामध्ये पण टिकलीमध्ये फरक झाला की आणखी त्याचा फेस चेंज होतो आणि याच्यामध्ये डोळ्यांची पण वेगवेगळे प्रकार येतात ना?
ये फेस चेंज होतो डोळ्यापेक्षा. हा एक प्रकार आहे, ह्याच्यामध्ये हेवी क्वालिटी पण आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवतो.
ओके.
त्याच्या आधी ह्याचाच मोठा साईज आहे, ते तुम्हाला पडणार 500ला.
ओके. हां. ओके.
म्हणजे जेव्हा तुम्ही तुमची गौर 4 फुटी जोडीना घेतात, म्हणजे ह्या सिंगल पीसचा मी सध्या तुम्हाला रेट सांगतोय.
आणि सहसा आपण जोडीने घेतात ना हे? ओके.
ह्याला पण तसंच कानासाठी ज्वेलरी घालायला
सेम ज्वेलरी घालून देऊ शकतो वेगळ्या. म्हणजे आपापल्या परीने ती सजवू शकतो.
आपापल्या पद्धतीने सजवू शकतात तुम्ही.
छान. आणि हे कोणत्या साधारणतः साईजमध्ये आपण फिट करू शकतो बॉडीला?
हे तुम्हाला आहे ना 4 4.5 पर्यंत जाऊ शकतं.
ओके.
त्याच्या वरती पण ज्यांचे 6 फुटी आहेत ते हे यूज करू शकतात. हे तुम्ही 2, 2.5, 3, 3.5 पर्यंत वापरू शकता.
बर. बरं. आणि डोळ्यांचं काय विशेष आहे?
डोळ्यांचा विशेष म्हणजे हा एक प्रकार आहे. This is an budget friendly चेहरा.
okay. ओके.
याच्यामध्ये अजून एक चेहरा आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला लेन्सिंगवाले भेटेल.
पण साधारण आपण बाहेरून वगैरे घेतलं तर ते महागमध्ये पडतील.
सगळ्यांचा, हो, सगळ्यांचा वेगवेगळा आहे.
ओके. तर खूप सुंदर आणि जसे तुम्ही रिटेल प्राईसमध्ये बाहेर घेणार ते होलसेल प्राईसमध्ये तुम्ही रिटेलमधून इथनं घेऊ शकता. तुम्हाला एक मुखवटा घ्यायचा असला तरी ते होलसेल रेटमध्ये देतील. आणि जसं की सांगितलं याच्यात वेगवेगळे भरपूर प्रकार आहेत, एकापेक्षा एक आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही अमरावती पॅटर्नमध्ये हे सुद्धा बघू शकता, पण हे बिंदी आणि सजवलेले आहेत एकंदरीतच.
बिंदीवाले सजवलेले आहेत. हे तुम्हाला 550ला पडेल.
550ला. मग ह्याच्यामध्ये पण साईज आहे की हाच एक साईज?
एकच साईज आहे याला.
एकच साईज.
हो,
अमरावती पॅटर्नमध्ये हे सेमच आहेत.
नाही, हेच मी तुम्हाला सांगत होता.
ओके.
ते तुम्ही बघितलं ते 550ला होते.
ओके.
हा तुम्ही बघणार, जवळ येऊन बघितलंच तर डोळ्यांमध्ये तुम्हाला लेन्सिंग सारखा हातकाम दिसणार आहे.
ओके.
म्हणजे ह्याची किंमत 1500 रुपये आहेत.
ओ.
आणि हेच जर तुम्ही विकायला गेलेत बाहेर रिटेलमध्ये बघितलं, you cannot even imagine तेवढं त्याचा रेट जातो.
ओके. वाव, डोळे खरंच बोलके आहेत आणि डोळ्यांमध्ये तुम्ही बघता अगदी जिवंतपणा आहे. आणि त्याच्यानंतर ही फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर.
ह्याच्यातलीच अजून एक क्वालिटी आहे जे हस्तचेहरा आपण म्हणतात.
वाव, किती भारी दिसते बघा हसऱ्या चेहऱ्याची. आणि अगदी जे तुम्ही आतापर्यंत या महालक्ष्मींसाठी किंवा गौरीसाठी हे मुखवटे घेऊन गेला असेल तर आत्ता काहीतरी नवीन आणि युनिक करण्याची संधी तुम्हाला मिळते या मुखवट्यासोबत. आणि आपल्या गौरी अगदी जिवंत आणि बोलक्या स्वरूपाच्या दिसणार आहेत. हे कितीपर्यंत असतील साधारण?
1500.
1500ला.
यांचे डोळे सुद्धा तुम्ही बघू शकता, खूपच भारी आहे. आणि सजावटीसाठी तर आपल्या परीने तुम्ही सजवू शकता याला.
येस
हा सुद्धा तुम्ही बघू शकता, एक हसऱ्या चेहऱ्याची दाखवली आणि हे नंतर क्राऊनवाली तुम्ही बघू शकता गौरी, खूप सुंदर आणि एकापेक्षा एक आहेत. चंद्रकोर टिकली हवी असेल तर तसे मुखवटे सुद्धा यांच्याकडे आहेतच. आणि गोल्ड टिकलीवाली जे मुखवटे आहेत तेही सुंदर दिसतात अगदी. आणि याला मागच्या वर्षी आपण सांगितलेलं की जिजामातासारखा चेहरा हवा आहे म्हणून हा एक नवीन आलाय.
येस,
आणि त्याच्यानंतर तुम्हाला हवे तसे एकापेक्षा एक असे मुखवटे आहेत. आणि हुबहू गौरी जेव्हा आपण स्थापित करतो तेव्हा गौरीचं खरं अस्तित्व आपल्याला या चेहऱ्याच्या माध्यमातून जाणवतं. तर खरंच खूप सुंदर आणि एकापेक्षा एक असे मुखवटे आहे, अगदी बजेट फ्रेंडली आहेत. अगदी 200 रुपयापासून हे मुखवटे स्टार्ट होतात आणि तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हे मुखवटे इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. बरं, हे मुखवटे तुम्ही बघू शकता, काहीतरी तुम्हाला वेगळं बघायला मिळतंय याच्यामध्ये. तर आतापर्यंत आपण जे मुखवटे बघितले त्याच्यामध्ये ते आपण नेहमीच बघतो, पण हे मुखवटे तुम्ही बघू शकता ज्याच्यामध्ये हा सुंदर एक बाईचा चेहरा दिसतोय आणि रेखाटलेला अगदी आपल्या घरात ज्या महिला असतात त्या महिलांचा चेहरा या मुखवट्याला आलेला आहे आणि अगदी स्त्रीत्व या मुखवट्यामध्ये जाणवतं. आणि जेव्हा आपण स्थापना करतो या मुखवट्यांची तर तेव्हा एक देवी आपल्याकडे बसलेली आहे साक्षात, असा तुम्हाला अनुभव नक्कीच येईल या मुखवट्यांमुळे. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला साईज बघू शकता, एक छोटा मोठा आहे. आणि याची काय प्राइस आहे? आणि तुम्ही स्किन टोन सुद्धा बघू शकता, जसा स्किन टोन तुम्हाला हवा आहे अगदी तसा. आणि हा तर आपल्या नॅचरल बॉडीचा जो चेअर कलर आहे तो सेम आहे.
बॉडीचाच कलर झाला. येस येस, हे तुम्हाला 1500ला पडणार लहानवाले, हे वाला तुम्हाला पडणार 1750ला.
हे कितीपर्यंत असतील साधारण? ओके. आतापर्यंत आपण जे मुखवटे बघितलेत ते सर्व POPचे होते आणि आत्ता आपण बघणार आहोत ते आहेत फायबरचे आणि ते फक्त आपल्याला अमरावती पॅटर्नमध्ये यांच्याकडे बघायला मिळणार आहे. आणि जे तुम्हाला पॅटर्न हवे असतील ते POP मध्ये पण असतील आणि फायबरमध्ये पण असतील. तर हे फायबरचे जे आहेत ते अगदी हलके असतात.
हे पण स्वतः अगेन लेन्सिंगवाले आहेत
वा, यांचे डोळे तुम्ही बघू शकता, डोळ्यांमध्ये खराखुरापणा आलेला असेल, जिवंतपणा.
काम. हो येस, कारण मेन काम तोच आहे ना, देव कुठे सापडतो म्हणजे डोळ्यांमध्येच ना.
आणि हो, डोळ्यांमध्ये छान. आणि याची काय किंमत असेल POPची?
1750ला
ओके. आणि साईज हा एकच असतो याच्यामध्ये?
एकच साईज असतो याच्यामध्ये. ह्याची तुम्ही 10 वर्ष पण वापरली ना, तुम्ही परत रिपेंट करून परत वापरू शकता.
भरपूर. ओके ओके.
बट एका हिशोबाने बघितलं तर दर 5-6 वर्षांनी तुम्ही विसर्जन करता आणि मग जर POP घेतले तर 3 वर्षांनी तुम्हाला परत यावं लागतं.
हो, 3 वर्षांनी. ओके,
त्याच्यापेक्षा चांगलं आहे की तुम्ही 5-7 वर्ष पण जर तुम्हाला वापरायचे आहेत गौरी, मग तुम्ही वापरू शकता त्याला.
असेल तर छान. तर यांच्याकडे POPमध्ये पण आणि फायबरमध्ये सुद्धा असे मुखवटे आहेत आणि हव्या त्या साईजमध्ये आणि खूप रिझनेबल प्राईस आहेत. होलसेल प्राईस तुम्हाला एका मुखवट्यासाठी सुद्धा मिळत आहे, म्हणजे तुम्ही एक मुखवटा अगदी स्वस्तमध्ये खरेदी करू शकता. सो तुम्ही या शॉपला नक्कीच भेट द्या आणि आपल्याला हवे तसे हे मुखवटे इथनं नक्की घेऊन जा.
तुम्हाला फायबरमध्ये आमच्याकडे जसं POPमध्ये 200 पासून सुरू होतात, तसं फायबरमध्ये 750 पासून तुम्हाला सुरू होणार आणि 1750 पर्यंत तुम्हाला क्वालिटी आहे भेटणार आमच्याकडे.
ओके. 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 छान. गौरीच्या मुखवट्याबरोबरच तुम्हाला इथे बाळांचे मुखवटे सुद्धा मिळतात आणि तुम्ही फिनिशिंग बघू शकता बाळांच्या मुखवट्यांची सुद्धा खूप भारी आहेत आणि क्यूटनेस तुम्ही बघू शकता, अगदी खूपच सुंदर दिसत आहेत. तर असे हे मुखवटे सुद्धा बाळांचे यांच्याकडे आहेत. आणि बाळांच्या मुखवट्यांची किंमत काय?
1000 रुपये.
ओके, 1000 रुपयापासून आहेत. आणि जसं ज्यांच्याकडे दोन ज्येष्ठ आणि कनिष्ठ गौरी बसतात त्यांना बाळाचे मुखवटे ऑफकोर्स लागत असतात, तर हे मुखवटे सुद्धा यांच्याकडे आहेत. तर बघा, आपण एकापेक्षा एक सुंदर मुखवटे असे गौरींचे बघितलेले आहे आणि आता आपण बघणार आहोत संपूर्ण साचे, ज्यामध्ये आपल्याला हाफ बॉडी आणि पूर्ण बॉडी असे बघायला मिळणार आहे आणि ते फायबरचे सुद्धा असणार आहे. शिवाय यांच्याकडे स्पेशली लाकडाचे सुद्धा बघायला मिळणार आहे. तर आपण बघूया, हे तुम्ही बघू शकता हाफ बॉडीमध्ये. आणि हे सर्व जे साचे आहेत ते कुठल्या मटेरियल सगळे POP?
राईट. तुम्हाला दोन्ही ऑप्शन भेटणार, फायबर आणि POP.
ओके. Okay.
पण जेवढे पण फुल बॉडी आहेत आपल्याकडे ते तुम्हाला नुसतं आमच्याकडे फायबरमध्ये भेटणार.
ओके.
आणि दुसरी गोष्ट, जे हाफ बॉडी आहेत ते तुम्हाला POP आणि फायबर दोन्ही क्वालिटीमध्ये भेटणार.
फायबरमध्ये. ओके. तर यांच्याकडे तुम्ही हे बघू शकता, हाफ बॉडीमध्ये असे स्टँडवर तुम्ही लावू शकता. त्यानंतर ही फुल बॉडीमध्ये आहे जी पूर्ण फोल्डेबल आहेत.
हे फोल्डेबल आहेत.
ओके.
हे सगळ्यात प्रीमियम क्वालिटी आहे.
आणि ही उभ्या स्वरूपाची गौरी आणि ही बैठ्या स्वरूपाची गौरी अशा प्रकारचे दोन्ही साचे तुम्हाला इथे मिळणार आहे. साधारणतः काय प्राइस पासून स्टार्ट होतात हे?
जर तुम्ही हाफ बॉडी बघायला गेलेत तर हाफ बॉडी POPमध्ये तुम्हाला पडणार 450 पर्यंत.
ओके.
म्हणजे जे दोन साईज आहे त्याच्यामध्ये पण एक मोठी साईज आणि एक लहान साईज, 450, 400.
बर. ओके.
तसंच फायबरमध्ये सेम सायझिंग तुम्हाला भेटणार, मोठी साईज आणि लहान साईज, जे होलसेल रेट आहेत.
आणि हे सगळे होलसेल रेट. वा.
हे तुम्हाला मोठी साईज पडणार 2500ला आणि लहानवाली साईज आहे ते तुम्हाला पडणार 2000ला.
ओके. ओके.
हे नुसतं मी बॉडीचं म्हणतोय, मग स्टँड आणि चेहरा ते दोन्ही वेगळं होणार, जसे तुम्ही घेतले तसे.
ओके. वा.
म्हणजे तुम्ही आता 2500ची हे बॉडी घेतली, मग जसं तुम्हाला पाहिजे 200चा चेहरा पाहिजे, 350चा मुखवटा पाहिजे की 400चा पाहिजे, जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता.
वेगवेगळे. हो. मुखवटा. ओके. बरं. आणि ही जी पूर्ण उभ्या स्वरूपाची जी गौरी आहे ती सुद्धा खूप सुंदर आहे आणि फोल्डेबल आहे. याची साधारण लाईफ किती असते? सेम.
त्याच्यामध्ये पण 3 क्वालिटीज आहे आपल्याकडे.
ओके.
3 क्वालिटीमध्ये असं आहे की एक जे येतं ते 2.5 फूट, 3 फूट, 3.5 फूट आणि 4 फुटी.
ओके.
हे तुम्हाला 4000, 4500, 5000, 5500.
ओके.
हे these are normal fibre quality. हे म्हणजे जे आपण थोडंसं 10 वर्ष 12 वर्ष आपण घेऊ शकतो.
बरं. बरं.
मग त्याच्यामध्ये अजून एक आहेत आपल्याकडे जो 6000 पासून सुरू होतात, 5500, 6000, 7000.
ओके. ओके.
मग ते आपला ते पण तुम्हाला 2.5 फुटी, 3 फुटी, 4 फुटी अशी भेटणार तुम्हाला.
आणि त्याची उंची काय असेल साधारण? फूट. बरं.
आणि मग हे जे आमच्याकडे सगळ्यात प्रीमियम क्वालिटी आहे ह्याचा तुम्हाला दोन त्याच्यामध्ये पॅटर्न येतं.
ओके.
एक येतं ज्याचा चेहरा अटॅच्ड आहे, म्हणजे जॉईंट आहे त्याचा, एकच चेहरा सकट आहे.
ओके. ओके.
आणि एक जे तुम्हाला भेटणार जे अशी रॉड सिस्टममध्ये असते.
ओके.
ओके, हे तुम्हाला दोन क्वालिटी भेटणार याच्यात, बसलेली, उभी.
उभी.
त्याच्यामध्ये हा जे चेहरा सकट आहे ते तुम्हाला पडणार 12,000ला आणि हे जे रॉडवाली आहेत ते तुम्हाला पडणार 11,500ला.
बरं. ओके, चालेल.
आणि त्याच्यातच आता ह्याच्यामध्ये तुम्हाला रॉडमध्ये तुम्ही तुमचा कुठलाही चेहरा लावू शकता. जर तुम्हाला हा प्रॉपर पूर्ण सेम चेहरा पाहिजे तर तो पण तुम्हाला आमच्याकडे फक्त चेहरा आणि नुसती ह्याच बॉडीला तुम्ही वापरू शकणार,
ओके. फक्त चेहरा. वा. ओके. तेवढ्या साईजच्या बॉडीला.
तेवढं साईजची बॉडीला.
बरं.
म्हणजे तो आमचा तो साच्यामध्ये लोक विचारतात आम्हाला की आम्हाला हाच चेहरा पाहिजे पण चेहरा वेगळं पाहिजे.
ओके.
म्हणजे गौरी झाल्यानंतर जर तुम्हाला हा देवळात ठेवायचा आहे तर तुम्ही चेहरा काढून देवळात ठेवू शकता.
हां, ठेवू शकतो. ओके. आणि आता हे जे लोखंडाचे स्टँड आलेत तसे पायलीमध्ये तुमच्याकडे स्टीलचं पण दिसतंय.
हो, स्टील पण आहेत आपल्याकडे.
ओके. ते काय साधारण त्याचं प्राइस काय?
आता साधारण म्हणजे ह्याचं स्टँडची नुसतं किंमत आहे ना ते तुम्हाला पडणार 2500 3000ला.
हां. ओके.
आणि ही बॉडी जे आहेत ही याचा साचा आहे ना वेगळा आहे.
ओके.
आपण नॉर्मल जे आपल्याकडे येतं ते जास्त मोठं गोल असतं, याला नुसतं पाईपसारखं आहे, हा मेटलचा रॉड असतं याचा
बरं. बरं. म्हणजे या ज्या गौरी आहेत, हे जे साचे आहे यांना आपण रेडीमेड वस्त्र परिधान करून देऊ शकतो.
सगळं. ह्याचे तुम्हाला आमच्याकडे साडी पण भेटणार, ह्याच मापाची आमच्याकडे साडी पण भेटणार.
नॉर्मल साडी पण. ओके. आणि इथे जी आपण साडी ड्रेप करतो ती याला लावतो सहावारी.
ड्रेप सहावारी आपण साडी आहे ना त्याच्यासाठी खास आहे हा.
ओके.
सहावारी साडी जेव्हा तुम्ही ड्रेप करतात त्याला हा तुम्हाला भेटू, म्हणजे तुम्ही वापरू शकता त्याला.
हां. ओके. आणि त्याचं वैशिष्ट्य काय आहे? ते खूप सुंदर आणि वेगळं काहीतरी दिसतंय.
येस, आता हे जे आहेत ना हे सगळ्यात ह्या जे 4 फुटी 4 फुटी जे तुम्ही फायबरची बॉडी बघतात त्याच्यामध्ये थोडीशी एक प्रीमियम क्वालिटी आहे.
ओके.
याचा जे तुम्हाला तुमचा उठाव आहे, एक बाईचा जे चेहरा तुम्हाला हे वाटतं की आपल्याला असला पाहिजे बॉडीमध्ये, ते तुम्हाला याच्यात तुम्हाला भेटणार.
वा. जसे मी तुम्हाला चेहरे दाखवले ज्यामध्ये बाईचे चेहरे खूप सुंदर आणि युनिक असे पॅटर्न यांच्याकडे आहेत. अगदी त्याची बॉडी सुद्धा त्यांनी तयार केलेली आहे. तुम्ही खालून वरतीपर्यंत बघू शकता. खूप सुंदर आणि त्यांची जी उभं राहण्याची शैली आहे ती सुद्धा एकदम कोरीव केलेली आहे आणि खूप सुंदर दिसतंय. याची काय प्राइस असेल साधारणतः?
हे आता सध्या आत्ताच आमच्याकडे जसं स्टॉक आलेत म्हणून अजून तरी हो, येस, प्राईस सध्या मी तुम्हाला तरी समजा माझ्या हिशोबाने एक 7.5 ते 8.5चा पर्यंत असणार, कारण ही अजून जास्त हेवी क्वालिटी आहे फायबरमध्ये.
नवीन आले. ओके. ओके. काही स्टॉक आत्ता आलाय तर त्याची प्राइस सांगू शकत नाही. ओके. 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 त्यानंतर यंदाची सर्वात महत्त्वाची आणि सर्वात खासियत असलेली एक गोष्ट आहे ती म्हणजे आपण फायबरचे आणि POPचे बॉडी तर बघितलेच, हा तुम्ही बघू शकता लाकडाचा एक विशेष साचा त्यांनी तयार करून घेतलाय. याचं काय खास वैशिष्ट्य आहे?
मेन तर पहिल्यांदा मुंबईमध्ये ना कोणीतरी लाकडची बॉडी आणलेत आणि विकायला काढलेत, ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
ओके. ओके. हो.
कारण मुंबईमध्ये आणि जास्त म्हणजे जिकडे मार्केट असताना तिकडे तुम्हाला लाकडाची बॉडी नाही भेटत, मेक टू ऑर्डरमध्ये पण नाही भेटत. पहिल्यांदा तुम्हाला गावी जावं लागलं असतं, आता आम्ही तुम्हाला मुंबईलाच तुम्हाला सगळं तुमच्या हातात तयार करून आम्ही तुम्हाला देणार आहेत.
तयार करून दे.
हा पूर्ण तुम्हाला रॉड सिस्टममध्ये लाकडाची पूर्ण बॉडी येणार.
ओके. ओके.
त्याला तुम्ही बघू शकता त्याचा पूर्ण फिनिशिंग लाकडाचं.
वा.
आणि हे पूर्ण बॉडी तुम्हाला पडणार 51,000ला,
बापरे.
51,000ला ओनली.
ओके, म्हणजे ती लाकडाची आहे याच्या तेच.
ह्याच्यामध्ये लाकडाची, ह्याच्यामध्ये तुम्हाला बसलेली पण ऑप्शन येणार आहे.
वा, लाकडामध्ये.
स्टील इन प्रोसेस लाकडामध्ये steel in process, same cost, it will cost you 51,000.
मस्त.
This is my wholesale cost. हे मी तुम्हाला होलसेलचा भाव सांगतोय.
ओके.
त्याला सोबत तुम्हाला फायबरचा चेहरा पाहिजे, सेम POPचा चेहरा पाहिजे, फायबरचा चेहरा पाहिजे, जसं पाहिजे तसं. तुम्हाला आमचा हा डायवाला चेहरा पाहिजे तो पण आम्ही तुम्हाला करून देऊ.
ओके. ओके.
जेव्हा आपण स्थापना करतो देवाची तेव्हा तो पावडर आणि तो नेचर मध्ये फरक असतो.
ओके. ओके. हे वैशिष्ट्य आहे त्याचं म्हणून.
लोकांचे वैशिष्ट्य आहे, लोकांचं मान्यता काय असतं, लाकडामध्ये देवाचा प्राण आहे.
ओके. तर बघा, आपण याच्या आधी जेव्हा गौरी पूजनाला गेलो होतो तर त्यांच्याकडे तब्बल 250 वर्षापासूनचा एक गौरीचा मुखवटा होता. ते मी गौरी पूजनाच्या वेळेस दाखवलं होतं. आणि त्याच्यानंतर आता तुम्हाला फुल बॉडीसुद्धा लाकडामध्ये मिळणार आहे. हे खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. आणि लाकडाची साचेसुद्धा अनेक लोक शोधत असतात, तर ते तुम्हाला कुठेही मिळाले नाही तरी तुम्ही इथे श्री बालाजी ड्रेसवाला या शॉपमध्ये येऊन नक्कीच घेऊ शकता. आणि जसं सांगितलंय की अगदी गौरीच्या मुखवट्यापासून, गौरीच्या साच्यांपासून आणि गौरीच्या रेडीमेड तयार साड्यांपासून इथे होलसेल रेटमध्ये अगदी संपूर्ण साहित्य तुम्हाला मिळणार आहे. तर नक्की तुम्ही इथे येऊन ही खरेदी करू शकता. आणि परत जसं मी सांगितलं की गौरीच्या तयार साड्या मिळतातच, तसेच यांच्याकडे गणपतीसाठी फेटेसुद्धा मिळतात आणि गौरीसाठी सुद्धा तयार फेटेसुद्धा मिळतात. तर ते सुद्धा खरेदी तुम्ही इथनं करू शकता. जसं आपण यांच्याकडे मुखवट्यामध्ये फायबरचे दाखवले, POPचे मुखवटे दाखवले, अगदी त्याचप्रमाणे यांच्याकडे पितळेचे मुखवटे सुद्धा आहेत गौरीचे. हे तुम्ही बघू शकता. अगदी कलरिंग केलेले हा सुद्धा पितळेचाच मुखवटा आहे. आणि हे असे पितळेचे मुखवटे सुद्धा यांच्याकडे आहेत. शिवाय यांच्याकडे बॉडी सुद्धा आहेत, जे गौरीचे साचे आहेत ते तुम्हाला फायबरचे मिळणार आहे, स्टीलचे मिळणार आहे, लोखंडाचे जे स्टँड आहेत ते सुद्धा मिळणार आहे. शिवाय तुम्हाला लाकडाचे बॉडी स्टँड सुद्धा इथे गौरीचे मिळणार आहे. सो तुम्ही हे संपूर्ण साहित्य या शॉपमध्ये येऊन नक्कीच खरेदी करू शकता. परत एकदा या शॉपचा तुम्हाला ॲड्रेस सांगते. तुम्ही जर गिरगावला आलात तर ठाकूरद्वारमध्ये तुम्हाला यायचं आहे. या एरियामध्ये विनय हॉटेलच्या अगदी अपोजिटला श्री बालाजी ड्रेसवाला या नावाची ही शॉप आहे. इथे येऊन तुम्ही ही खरेदी नक्कीच करू शकता. इथे असलेल्या संपूर्ण वस्तूंची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you, धन्यवाद.
तर अशा प्रकारे सणावारा संबंधित लागणाऱ्या वस्तूंची खरेदी तुम्हाला करायची असेल, तशा दुकानं तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सुचवा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmat sakhi.